डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी पोलिसांनी मोठा दावा केला आहे. वळसंगकर रुग्णालयाची प्रशासकीय अधिकारी मनिषा मुसळे माने हिच्या आर्थिक बाबींवरून डॉक्टर वळसंगकर यांना त्रास सुरू होता, असा पोलिसांचा दावा आहे. त्यामुळे पोलिसांचा फोकस अजूनही मुसळे माने हिच्यावर असल्याचे दिसून येत आहे. मात्र डॉक्टरांचे मित्र पोलिसांचा हा दावा मानायला तयार नाहीत. दरम्यान डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या मनिषा मुसळे माने हिच्या न्यायालयीन कोठडीची मुदत संपली असून तिला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. गेली 24 दिवसात मिळालेल्या पुराव्याच्या आधारे आर्थिक कारणांच्या दृष्टीने तपास करण्यासाठी मनीषा हिच्या पोलीस कोठडीसाठी न्यायालयात अर्ज केला आहे. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी 18 एप्रिल रोजी रात्री घरातील बाथरूममध्ये गोळी झाडून आत्महत्या केली होती. त्यानंतर डॉक्टरांच्या पॅन्टच्या खिशात सापडलेल्या चिठ्ठीच्या आधारे रुग्णालयाचे प्रशासकीय अधिकारी 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत मनिषा मुसळे माने हिच्या विरोधात नव्याने काही पुरावे न मिळाल्यामुळे पोलिसांनी कोठडीचा अधिकार राखून ठेवून 14 दिवस न्यायालयीन कोठडीची मागणी केली होती. पोलिसांनी कोठडीचा अधिकार राखून ठेवला, पण 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पोलिसांनी मनिषा मुसळे माने हिला एकदाही कस्टडीत घेतले नाही. पोलिसांनी गेल्या काही दिवसांपासून वळसंगकर हॉस्पिटलवरच तपासाचा फोकस ठेवलाय. त्यातून काही पुरावे गोळा केले आहेत. डॉक्टर वळसंगकर यांना मनिषा मुसळे माने हिचा आर्थिक बाबींवरून त्रास होता, असा दावा पोलिसांनी केलाय. मात्र कोट्यवधींची संपत्ती असणाऱ्या डॉक्टरांनी 17 वर्षांपासून रुग्णालयात कार्यरत असलेल्या मनिषा मुसळे माने हिच्या आर्थिक त्रासातून आत्महत्या केली असावी, हे त्यांचे मित्रही मानायला तयार नाहीत. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना कौटुंबिक त्रासाला सामोरे जावे लागले होते, असे त्यांचे मित्र खाजगीत सांगतात. त्यामुळे या अंगाने पोलिसांनी तपास केला की नाही हे न्यायालयात सुनावणी दिसून येणार आहे. तसेच मनीषा मुसळे मानेच्या पोलीस कोठडीसाठी नवी आणि भक्कम पुरावे पोलिसांना न्यायालयासमोर ठेवावे लागणार आहेत.